संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय ठरत असणारी माढा विधानसभा हा मतदारसंघ जो आहे तो प्रत्येक वेळी चर्चेमध्ये असतो. त्याचं महत्त्वाचं कारण आहे की या निवडणूक पूर्वी शरदचंद्र पवार यांनी निव- लढवली होती.
आणि लोकसभेची
त्याच्यानंतर याच ठिकाणी विजयसिंह मोहिते पाटील यांनी देखील लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्यामुळे हा जो मतदारसंघ आहे प्रत्येक वेळेस हा चर्चेचा मुद्दा बनलेला असतो. काल श- शरद पवार यांची याच ग्राउंडवरती म्हणजे आंबेडकर ग्राउंड टेंभुर्णी या ठिकाणी सभा झाली होती. तोच ग्राउंड आहे, तेच मैदान आहे, त्या ठिकाणी मंडप देखील तोच आहे, खुर्च्या देखील त्याच आहेत. या ठिकाणी तुम्ही जर बघितलं तर हा पूर्ण मंडप जो आहे तो पूर्वी अशा कधी सभा झाल्या नव्हत्या. काल शरद पवार यांची देखील सभा याच ठिकाणी झाली होती. हा सगळ्या सरंजाम जो आहे तोच आहे. आणि आज अ, या ठिकाणी विद्यमान आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे यांच्या प्रचारार्थ तोच मंडप, त्याच खुर्च्या, तेच सगळा सरंजाम घेऊन या ठिकाणी भव्य आणि दिव्य सभा या ठिकाणी अगदी काही वेळामध्ये या ठिकाणी होणार आहे. त्याची आपण जर बघितली तर या ठिकाणी कशा पद्धतीनं जोरदार तयारी चालू आहे. हा मतदारसंघ चर्चेमध्ये येण्याचे अनेक कारण आहेत. या ठिकाणी साखर कारखान्यावरती निवडणूक लढवली जाते, या ठिकाणी ऊसावरती, पाण्यावरती निवडणूक लढवली जाते. परंतु ही सगळी निवडणूक लढवत असताना या ठिकाणच्या मतदारसंघामधील जनतेचे अनेक प्रश्न जे आहेत ते या निवडणुकीच्या माध्यमातून पुढे आलेले आहेत. काल शरद पवार यांनी या ठिकाणी प्रचार सभेमध्ये बोलत असताना इथल्या विरोधकावरती म्हणजे जे माढा विधानसभेचं, करमाळा विधानसभेचं आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये जे राजकारण करत आहेत बबनदादा शिंदे आणि संजय मामा शिंदे यांच्यावरती देखील त्यांनी निशाणा साधण्याचं काम केलेलं आहे. याचबरोबर आज ती सभा झाल्याच्या नंतर बबनदादा शिंदे या ठिकाणी कशा पद्धतीनं मतदारांना आवाहन करणार आहेत, काय रणनीती, काय स्ट्रॅटर्जी घेऊन ते या ठिकाणी मतदारांना अपील करणार आहेत, याकडे देखील माढा विधानसभेमधील जनतेचं लक्ष लागून राहिलेलं आहे. त्याचसोबत या प्रचारामध्ये शेवटच्या टप्प्यामध्ये हा प्रचार आणि प्रसार होत असताना या ठिकाणी विरोधकाकडून देखील मोठ्या प्रमाणामध्ये टीका केल्या जात आहेत, सत्ताधाऱ्याकडून देखील टीका केल्या जात आहेत. अशा टीकेच्या सत्रामध्ये ही निवडणुकीचा जो प्रचार आहे तो प्रचार अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे आणि या अंतिम टप्प्यामध्ये मतदारांना जास्तीत जास्त संख्येनं आपल्याकडे कन्वर्ट करण्यासाठी, लोकांना कन्व्हिन्स करण्यासाठी, विविध मुद्द्यावरती लोकांना आपल्या बाजूने खेचण्याचा प्रयत्न जो आहे या ठिकाणी अपक्ष उमेदवारांकडून देखील आणि त्याचबरोबर जे राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, दोन्ही राष्ट्रवादीचे अभिजित पाटील आणि मिनलताई साठे यांचं देखील प्रयत्न त्या ठिकाणी त्यांच्या पद्धतीनं चालू आहेत. अशा अनेक पैलूवरती चर्चा या ठिकाणी होत असताना जसं की शिक्षण आहे, आरोग्य आहे, रस्ते आहेत, विद्यार्थ्यांच्या समस्या आहेत, महिलांच्या समस्या आहेत. त्याचबरोबर सत्ताधारी पार्टी आहे अजित पवार यांची राष्ट्रवादी, त्याच्या त्यांनी जे महिलांसाठी जे लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पंधराशे रुपये दिलेले आहे, हा मुद्दा देखील ह्या निवडणुकीमध्ये चर्चेचा मुद्दा ठरत असताना दिसत आहे. परंतु आजच्या सभेमधून बबनदादा शिंदे आणि रणजित शिंदे हे मतदारांना नेमकं कशा पद्धतीने आवाहन करणार आहेत आणि या निवडणुकीमध्ये शेवटच्या टप्प्यामधली त्यांची रणनीती काय असणार आहे याकडे माढ्यातील जनतेचं आणि विरोधकांचं मात्र लक्ष लागून राहिलेलं आहे. तर अशाच वेगवेगळ्या बातम्या आणि माहिती पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा रोखठोक MarathiDastak.